घरत गणपती या मूवीचे 4 दिवसाचे बॉक्स ऑफिस कलेक्शन आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर हा मूवी जो आहे याला सुपरहिट रिस्पॉन्स प्रेक्षकांकडून जे आहे ते भेटत आहे, कारण की 4 दिवसामध्ये या मूवीनं कोटींच्या वरी कमाई जी आहे ती केलेली आहे. आता घरत गणपती या मूवीचे जर चौथ्या दिवशीचं कलेक्शन सांगायला गेलं तर चौथ्या दिवशी नेटमध्ये 14 लाख रुपये या मूवीनं कमवलेले आहेत आणि टोटल या मूवीचे 4 दिवसाची नेट कमाई जी आहे 1 कोटी 31 लाख रुपये जी आहे ती झालेली आहे. चांगलं रेकॉर्ड ब्रेकिंग कलेक्शन हा मूवी जो आहे करत आहे. खूपच चांगली कमाई या मूवीने आपल्या 4 दिवसामध्ये केलेली आहे. पहिल्या दिवशी जवळपास या मूवीची कमाई 13 लाख रुपये झाली होती, तर दुसऱ्या दिवशी या मूवीने 41 लाख रुपयांची कमाई केली होती आणि तिसऱ्या दिवशी हाच आकडा 63 लाखांवरती जे आहे ते गेला होता. तर चौथ्या दिवशी या मूवीची कमाई जी आहे टोटल झालेली आहे बघा 14 लाख रुपये. असे मिळून या मूवीची कमाई 1 कोटी 31 लाख रुपये झालेली आहे आणि हीच कमाई टोटल वर्ल्ड वाईडमध्ये जवळपास 1 कोटी 46 लाख रुपयांच्या घरात गेलेली आहे 4 दिवसामध्ये. 4 दिवसाची टोटल वर्ल्ड वाईड ग्रॉस कमाई या मूवीची 1 कोटी 46 लाख रुपये झालेली आहे, जे की खूप चांगली कमाई या मूवीने केलेली आहे. आता फायनली बघूयात की या मूवीची total life time collection, sorry, पहिल्या आठवड्याची कमाई किती येते व किती नाही. तर तुम्ही हा मूवी बघितला आहे का नाही, नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.